हाय सर्वांना, जय श्रीराम. आणि नवीन अशा ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर ब्लॉग नाही, मी आज तर तुम्हाला करडईची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. तर मी आता बघा कढई मीडियम गॅसवरती ठेवली आहे आणि दोन दोन चमचे त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर जिरे टाकले. जिरे टाकून तडतडल्यानंतर मी मिक्सरमध्ये दहा बारा मिरच्या आणि लसूण चार पाच पाकळ्या कुटून घेतला होता, तर तेलामध्ये टाकलं आणि परताय परतायला टाकलं. परत त्यानंतरनं थोडीशी हळद टाकली. हळद टाकून हळद टाकल्यानंतर थोडंसं हलवलं आणि मिक्स करून घेतलं. आणि करडईची भाजी मी चिरून मस्तपैकी चिरून का हे घे धुवून घेतली, दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि आपण कुठल्याही बाज पालेभाज्या बाज बाहेरून बाजारातून आणल्यामुळं धुवून स्वच्छ धुवून घ्यायच्या, दोन तीन पाण्याने किंवा स्वच्छ धुवायच्या. तर बघा आता भाजी टाकून घेतलेली आहे मी. तर भाजी टाकली, आता भाजी टाकली आता. चला तर मग आता पाहू करडईची भाजी खाण्याचे फायदे काय आहेत. करडईची पालेभाजी खूप उष्ण आहे बरं का. चरबी वाढू नये म्हणून करडईच्या तेलाचा देखील उपयोग करतात. अजून जड व्यक्तींना जड व्यक्तींना करडईची भाजी प्रकृतीसाठी उपयुक्त आहे. आणि करडईची भाजी तसंच वजन वाढू देत नाही बरं का जड व्यक्तींना. आणि क करडईची भाजी पालेभाज्याचा रसाने एक वेळ लघवी पण साफ होते. आणि करडईची भाजी खाण्याचे हे फायदे आहेत. मस्तपैकी पालेभाज्या आवडतात बरं का मला तरी. तुम्हाला आवडतात का नाहीत कमेंट्समध्ये सांगा आणि मी कशी केली तेही सांगा, म्हणजे तुम्हाला आवडली का नाही सांगा. तर आता पाच मिनिट मी आता झाकून ठेवणार आहे. तर बघा, तर आता मस्त अशी करडईची भाजी शिजलेली आहे. तर मी आता शेंगाचं कूट बारीक केलेलं आहे. तर थोडंसं आता शेंगाचं कूट टाकून घ्यायचं. तर बघा आता मी टाकणार आहे. तर बघा असं मोठाडच वाटायचं, जास्त पालेभाज्यामध्ये बारीक नाही टाकायचं. तर बघा मस्त असं शेंगाचं कूट टाकून घेतलेलं आहे. तर आता मस्त मिक्स करायचं आणि मीठ आहे पालेभाज्याला टाकताना तर नंतरच टाकायचं. आणि करडईच्या भाजीच नाही तर सगळ्या पा हिरव्या पालेभाज्यांना खूपच पाण्याचं टेक्चर असतं, पाणी घालण्याची गरज नसते. तर बघा मीठ टाकून आणि परत त्यानंतर मी मिक्स करून घेणार आहे आणि परत थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. तर बघा तुम्ही, तर कसं मी पाणी पण नव्हतं थोडंसं टाकलं, थोडं पण पाणी नव्हतं टाकलं तर पाण्याचं टेक्चर खूपच असतं. मीठ टाकल्यानंतर नंतर खूपच पाणी हे भाज्यांना सुटतं. तर आणि मीडियम गॅसवरती झाकून ठेवल्यानंतर नंतर खूपच सुटतं पाणी. तरी कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला भाजी आवडली का नाही, ती मी कशी केली ती भाजी सांगा आणि तुम्ही कशी करता तेही सांगा.
गप्पा त्याला सांगितलं आंघोळ घातली ती कालचीच कपडे घातले ती म्हणा मुतत.
तर बघा
ते दुसरे कपडे काढून दुसरे घालायला.
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच नवनवीन रेसिपीज बघायला, ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला. आणि चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. तर आता मी झाकून ठेवणार आहे. तर बघा झाकून ठेवली. तर बघा अशी मस्त अशी माझी भाजी शिजलेली आहे करडईची. आणि बघा पाणी पण नव्हतं टाकलं तरीही किती पाणी सुटले बघा. हिरव्या पालेभाज्याला खूपच पाणी टेक्चरचं असतं. तर बघा अशी मस्त अशी भाजी शिजलेली आहे. तर आता भाजी चला मग तुम्ही पण खावा, मी पण खाते, मस्त आणि स्वस्त राहा. तर बघा चला अशी मस्त अशी भाजी शिजलेली आहे. तुम्हाला आवडली का नाही ती कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग आता हलवून बघायचं. आता एकदा हलवून बघितलं तर पाणी म्हणजे असं खूपच सुटलं होतं, तर पाणी आता म्हणजे आटतं आपल्या आपण. चला तर मग आता भाजी तयार आहे.